भारतीय नौदलातील जवान सुरतसिंग अमरपाल सिंग चौहान यांचा मृतदेह अखेर 8 दिवसांच्या शोध मोहिमेनंतर कर्जत तालुक्यातील पाली भुतिवली धरण परिसरातील मंदिरामागील खोल दरीत सापडला. मृतदेह साधारण 50 ते 70 फूट खोल दरीत पडलेल्या अवस्थेत होता. चौहान हे मुंबईतील कुलाबा डॉकयार्ड येथील FTT विभागात मास्टर चीफ IAR class 2 या पदावर कार्यरत होते. ते 7 सप्टेंबर रोजी पहाटे घरातून बाहेर पडले आणि रहस्यमयरित्या बेपत्ता झाले. 8 सप्टेंबर रोजी कफ परेड पोलीस ठाण्यात त्यांची नोंद बेपत्ता म्हणून करण्यात आली होती. त्यानंतर मोबाईल लोकेशनवरून ते कर्जत तालुक्यातील पाली भुतिवली धरण परिसरात आल्याचं आढळलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय नौदलाचे जवान, माथेरानची सह्याद्री रेस्क्यू टीम, MMRC सदस्य आणि ग्रामस्थ यांच्या मदतीनं शोधमोहीम राबवण्यात आली. पावसामुळे काही दिवस अडचणी येत होत्या आणि ड्रोनच्या साहाय्यानं परिसर तपासण्यात आला. 14 सप्टेंबर रोजी सायकल ट्रेकिंग करणाऱ्या एका तरुणाला दरीत मृतदेह असल्याचं दिसलं. मात्र अंधारामुळे नेमकं ठिकाण सांगता आलं नाही. अखेर 15 सप्टेंबर रोजी पोलिसांनी शोध घेतला असता तातोबा मंदिरामागील दरीत चौहान यांचा सडलेला मृतदेह आढळला. मृतदेहावर पावसाळी जॅकेट आणि बूट होते. ओळख पटवून मृतदेह मुंबईतील जे जे हॉस्पिटल येथे पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलाय. या प्रकरणात अपघात, हत्या की आणखी काही हा प्रश्न कायम आहे. चौहान एकटेच परिसरात आल्याचं CCTV फुटेजमधून समोर आलंय. स्थानिकांच्या मते ते कुत्र्याशी खेळताना दिसले होते आणि नंतर डोंगर चढून गेले. सध्या पोलीस आणि नौदलाचे पथक या प्रकरणाचा सर्व अंगांनी तपास करत असून नागरिकांमध्ये भीती आणि चर्चेचं वातावरण आहे.
7 सप्टेंबर 2025 रोजी नेव्हल डॉकयार्ड येथून एक तरुण माथेरानसाठी फिरायला आला असता त्याचे शेवटचे लोकेशन हे पाली भुतिवली डॅम इथले दाखवले असून त्याचवेळी नेरळ पोलीस स्टेशन येथून सह्याद्री मित्र आपत्कालीन सामाजिक संस्थेला पाचारण करण्यात आले की हा बेपत्ता तरुण आपल्याला शोधून काढायचा आहे. त्यावेळेला नेव्हल डॉकयार्ड यांची टीम आणि नेरळ पोलीस स्टेशन यांची टीम या तिन्ही टीमनी चांगले कोलॅबरेट करून 9 दिवस अथक प्रयत्नांनी त्या त्या व्यक्तीला शोधण्याचा प्रयत्न केला. पण आज 15/9/2025 सप्टेंबर या दिवशी या तरुणाचा मृतदेह आपल्याला भुतिवली डॅमजवळ येथे भेटला असून त्यास व्यवस्थितरित्या रेस्क्यू केले गेले आहे. धन्यवाद.
Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.